नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या व्हिडिओत. आज भारत विरुद्ध बांगलादेश यांच्यात आशिया चषकातील सुपर फोरचा सामना खेळवला जाणार आहे. हा सामना कधी आणि कुठल्या मैदानावर खेळवला जाणार, तसेच कशी असणार भारताची प्लेइंग 11, तेच आजच्या व्हिडिओतून जाणून घेऊ. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मित्रांनो, आशिया चषकातील 16वा सामना आज बांगलादेश विरुद्ध भारत यांच्यात होणार आहे. हा सामना दुबईच्या इंटरनॅशनल स्टेडियमवर संध्याकाळी 8 वाजता सुरू होईल. भारत बांगलादेश यांच्यात आजपर्यंत भारताचाच कायम दबदबा राहिला आहे. तसाही सूर्यकुमारचा संघ आक्रमक आणि विस्फोटक दिसत आहे. आजचा सामना जिंकून टीम आशिया चषकाच्या फायनलचा दावा ठोकेल. आजच्या सामन्यात भारतीय संघ विजयीच प्लेइंग 11 मैदानावर उतरवणार आहे. अभिषेक शर्मा, शुभमन गिल, तिलक वर्मा, सूर्यकुमार यादव, कर्णधार संजू सॅमसन, शिवम दुबे, अक्षर पटेल, हार्दिक पांड्या, कुलदीप यादव, वरुण चक्रवर्ती आणि जसप्रीत बुमराह. तर असा असेल बांगलादेश विरुद्ध भारतीय संघ. मित्रांनो, आजच्या सामन्यात भारतीय संघ कशी कामगिरी करेल ते आम्हाला कमेंट करून सांगा.